गरिबांचा देव असणाऱ्या विठ्ठलाचा जो सोन्याचा खजिना आहे, नवरात्रीच्या निमित्तानं सध्या विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या सोन्याच्या दागिन्यांची डागडुजी सुरू आहे. या निमित्तानं शिवकालीन, पेशवेकालीन, शिंदे, होळकर असे सुमारे 400 ते 600 वर्षांपूर्वीचे पुरातन दागिने यांची पुन्हा एकदा घडणावळ सुरू आहे आणि ह्यासाठी दागिने बाहेर काढण्यात आले. साधारणपणे 350हून अधिक अमूल्य असे दागिने विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या खजिन्यात आहेत. हेच दागिने नवरात्रीच्या निमित्तानं विठ्ठल आणि रुक्मिणी मातेला 9 दिवस परिधान केले जाणार आहेत, अशी माहिती विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे.
येत्या 22 सप्टेंबरपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. या उत्सवानिमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीमार्फत विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये विठ्ठल मंडप, रुक्मिणी मंडपामध्ये कीर्तन, भजन, त्याचप्रमाणे हरिपाठ, विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. त्याचप्रमाणे विठ्ठल आणि रुक्मिणी मातेला, विशेषतः रुक्मिणी मातेला वेगवेगळ्या प्रकारचे वस्त्र, त्याचप्रमाणे अलंकार आपण परिधान करत आहोत. हे जे अलंकार परिधान करतो ते अतिशय मूल्यवान आणि प्राचीन कालातील आपल्याकडे अलंकार आहेत. विठ्ठलाकडे आणि रुक्मिणी मातेकडे मिळून जवळजवळ आपल्याकडं 350 असे अँटिक दागिने आहेत. पुरातन कालामध्ये राजे महाराजे असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, होळकर घराणं असेल, शिंदे घराणं असेल, यांनी पांडुरंग चरणी आणि रुक्मिणी मातेचरणी हे दागिने अर्पण केलेले आहेत. याच्यामध्ये पांडुरंगाकडे आपण पाहिलं तर बाजीराव कंठी असेल, कौस्तुभमणी, त्याचप्रमाणे विविध मोत्यांचे हार आहेत. रुक्मिणी मातेकडे सुद्धा आपण पाहिले तर शिंदे हार हा अतिशय अँटिक असा दागिना आहे. त्याच्यामध्ये हिरे, माणिक, मोती याचा वापर करून आणि सोन्याचा वापर करून अतिशय मौल्यवान असे दागिने बनवलेले आहेत. हे दागिने आपण प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या प्रकारचे अलंकार रुक्मिणी मातेस परिधान करणार आहोत. त्यामुळं नवरात्रात येणाऱ्या भाविकांना निश्चितच एक रुक्मिणी मातेचं वेगळं रूप पाहायला मिळणार आहे.